वैभव साहेबराव फटांगरे यांना राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार 2025 प्रदान. ध्येय उद्योग समूह आणि युवा ध्येय वृत्तपत्र यांच्या वतीने दिला जाणारा ध्येय राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार दिनांक 25 मे 2025 रोजी संगमनेर येथील सह्याद्री महाविद्यालयाच्या के. बी. दादा सभागृहात वडगाव बुद्रुक येथील वैभव साहेबराव फटांगरे यांना प्रदान करण्यात आला. वैभव सरांनी विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी कला, क्रीडा व साहित्य क्षेत्रातील विविध शालेय उपक्रम राबवले. शालेय स्तरावरील सर्व प्रकारच्या स्पर्धेबद्दल विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. राज्य शासनाच्या नियमावलीनुसार विद्यार्थ्यांच्या शालेय सुरक्षेसंदर्भात कामकाज केले. शालाबाह्य विद्यार्थ्यांना शिक्षणाचे मुख्य प्रवाहात आणले. पवित्र पोर्टलमार्फत गुणवत्तेवर आधारित शिक्षक भरती प्रक्रियेसाठी महाराष्ट्र राज्य DTEd B.Ed student association या संघटनेमार्फत राज्यस्तरावरचे व आंदोलन करण्यात सक्रिय सहभाग घेतला. SVKT college, Deolali camp, Nashik, Sangamner महाविद्यालय संगमनेर, आदर्श B.Ed college Pune व तीन महाविद्यालयांमध्ये विद्यापीठ प्रतिनिधी, जनरल सेक्रेटरी म्हणून कार्य केले. राज्यस्तरीय वक्तृत्व, निबंध व काव्यवाचन स्पर्धेतील विजेतेपद, तालुका जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनामध्ये निवड, राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय जर्नल्समध्ये 10 शोधनिबंध प्रकाशित केले. त्यांच्या या उल्लेखनीय कार्याबद्दल ध्येय राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार 2025 प्रदान करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी स्वर्गीय बेनके गुरुजी सोशल ट्रस्टचे अध्यक्ष सुनील बेनके, प्रमुख अतिथी महाराष्ट्र केसरी व शिवछत्रपती पुरस्कार विजेते पैलवान हर्षवर्धन सदगीर, संगमनेर महाविद्यालयातील राज्यशास्त्र विभाग प्रमुख डॉक्टर सुवर्णा बेनके, शेवाळे हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर माणिकराव शेवाळे, प्राध्यापक राजू जोरवर हे होते. सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आल्यानंतर कार्यक्रमाचे प्रास्ताविक ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष व दैनिक युवा ध्येयचे संपादक लहानू सदगीर यांनी केले. वृत्तपत्रे लोकशाहीत अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावत आहेत. अध्यक्षीय मनोगतात श्री बेनके सर यांनी बोलताना सांगितले, युवा ध्येय मुहूर्तापासून आजपर्यंत चालू असलेल्या वाटचालीचा मी स्वतः साक्षीदार आहे. सत्याच्या कसोटीवर युवा ध्येय हे वृत्तपत्र आज यशस्वीरित्या कार्य करत आहे. भविष्यात त्यांना आणखी यश मिळो, अशा त्यांनी शुभेच्छा दिल्या. ध्येय उद्योग समूह विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करत आहे, ज्यामध्ये प्रसारमाध्यम क्षेत्रात युवा ध्येय, कृषी क्षेत्रात ध्येय agro producer company limited, finance क्षेत्रात ध्येय फायनान्स, शैक्षणिक क्षेत्रात ध्येय करिअर अकॅडमी आणि आता IT क्षेत्रात ध्येय IT app म्हणजे खऱ्या अर्थाने अत्याधुनिक तंत्रज्ञान अवलंबून समाजकार्य करत आहे. सर्वांनी आपल्या डोळ्यासमोर ध्येय ठेवूनच जीवनाची वाटचाल करावी, म्हणजे जीवन यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही, असे ते म्हणाले. या कार्यक्रमाला पुरस्कारार्थी मित्र परिवारासह उपस्थित होते. स्थानिक नागरिकही उपस्थित होते.